आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सच्चिदानंद श्रीपाद बाबा की जय. सच्चिदानंद कोंडाजी बाबा की जय. बजरंग बली की जय. कालिका माते की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. परीक्षिती राजा काय ऐकायचं असं शुक महाराज विचारतात. आतापर्यंत भागवत झालं, आता कसं वाटतंय परीक्षित राजाला शुक महाराज विचारतात. परीक्षिती राजा शुक महाराजांना वंदन करून बोलू लागले, महाराज आतापर्यंत भागवत ऐकलं, अमृतापेक्षा गोड वाटलं, जन्म मरणाचं दुःख गेलं, मुक्त झाल्यासारखं वाटतंय आणि जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटलं. आता तक्षक येवो नाही तर न येवो त्याची भीती माझी संपलेली आहे. जसा अर्जुनाचा मोह संपला तसा परीक्षिती राजाचा मरणाच्या भीतीचा मोहच संपला. अर्जुनाला मोह झाला होता, भगवंताने समजून सांगून सांगून शेवटला विचारलं, अर्जुना आता कसं वाटतंय? अर्जुन ज्ञानेश्वरीच्या भाषेत उत्तर देतात, गुंतलो होतो अर्जुन गुणे, मुक्त झालो तुझियापणे, आता सांगणे बोलणे दोन्ही नाही. कसं झालं होतं तुला? ज्ञानोबाराय उत्तर सांगतात, किरडू तरी कापडाचे परी लहरा येत होत्या साचे, ऐशे वाया मरत या जीवाचे श्रेय घेतले तो. अरे कापडाचा साप चावला पण लहरा खरे येत होत्या. तो मंत्र करून पंचाक्षरी गुणी लावून माझं ते विष उतरून घेतलं. आता मला जसं समाधान वाटतंय तसंच परीक्षित राजा शुक महाराजांना बोलतोय, आता मला फार आनंद वाटतोय, मरणाची भीती माझी संपलेली आहे. मग परीक्षिती आता काय ऐकायचंय तुला? परीक्षित राजाने उत्तर दिलं की द्रुपद राजा आणि द्रोणाचार्य मित्र होते, एका गुरुकडे शिकलेले. भगवान कृष्ण, बळीराम आणि सुदामा एका गुरुग्रही शिकले. भगवान कृष्ण राजा झाले. गड्यांनो राजा झाला की रे कृष्ण सिंहासनी बैसला. द्वारकाधीश भगवान कृष्ण द्वारकाधीश झाला, परंतु शेवटपर्यंत सुदाम्याला विसरला नाही. याला म्हणतात मित्रता.
तसे द्रोणाचार्य आणि द्रुपद राजा एका गुरूंकडे शिकले, परंतु द्रुपद हा राजपुत्र होता आणि द्रोणाचार्य हे ब्राह्मण पुत्र होते. शिक्षण झाल्यानंतर गुरूंना दक्षिणा दिली, आपापल्या घरी गेले. द्रोणाचार्यांचं लग्न झालं कृपाचार्यांच्या बहिणीबरोबर, कुपी बरोबर लग्न झालं. मुलगा झाला अश्वत्थामा. अश्वत्थाम्याला दूध खरं पाहिजे होतं, आई पीठ घालून देत होती. मित्राकडे गेल्यानंतर त्याला कळलं की खरं दूध नाही आई देत ते. आई दूध मागितल्याबरोबर पिठाचा डबा घेऊन बसली. आई मला हे दूध नाही चालणार, मी काल मित्राकडे गेलो, खरं दूध पेलो, तू मला फसवत आली, मला खरं दूध दिलं तर पेल. बाहेर द्रोणाचार्य बसले होते बाकावर. अश्वत्थाम्याची आई कुपी म्हणली, अरे तू श्रीमंताचा मुलगा नाही, अठरा विश्व दारिद्र्य तुझ्या बापाकडे आहे, गाईच नाही तर दूध देऊ कुठून? आणि बापाला खूप काळजी असेल तर गाई घेऊन येईल, मग तुला खरं दूध देईल. द्रोणाचार्यांना फार दुःख झालं, आपल्या लहान मुलाला आपण दूध देऊ शकत नाही, काय बाप आहे मी. पश्चाताप झाला. नंतर असं लक्षात आलं की माझा मित्र द्रुपद हा राजा आहे, तो मला मित्राला एक गाय तर सहज देऊ शकतो. म्हणून द्रोणाचार्य गेले, द्वारपालांनी आणवलं. म्हणले कोण तुम्ही? म्हणले मी द्रोणाचार्य ब्राह्मण आहे, तुमचे महाराज माझे मित्र आहे लहानपणीचे. म्हणले तरी तुम्हाला जाता येणार नाही, थांबा आम्ही निरोप सांगून येतो. जाऊन राजाला सांगितलं, महाराज तुमचे मित्र लहानपणीचे आलेले आहेत, द्रोणाचार्य नाव सांगतात, ब्राह्मण आहेत. म्हणलं पाठवून द्या त्यांना. आल्याबरोबर एकमेकांचा नमस्कार चमत्कार झाला. काय यांना केला म्हणले द्रोणाचार्य? म्हणले तुम्ही राजे झाले असं कळलं, मुलाला दूध नाही हो, तेव्हा मला असं वाटतं तुम्ही मला एक गाय द्यावा. ए दात्याने दिलं तर घ्यायचं असतं, असं मागायचं नसतं. तुकोबाराय म्हणतात, हात पसरी जिने जवळ आजीरवाने. द्रोणाचार्य म्हणले फार अडचणीत आहे हो, मी बाप झालो पण मुलाला दूध देऊ शकत नाही, म्हणून तुमची आठवण आली.
म्हणला नसतं मागितलं तर मी दिली असती, पण तू तोंडाने मागितलं मी देऊ शकत नाही. अरे आपण मित्र आहेत, लहानपणीचे मित्र आहे. अरे म्हणला कसले मित्र, तू एक कफल्लक ब्राह्मण, मी या नगरीचा राजा, मित्र कसे काय होऊ शकतो? मित्र म्हणजे बराबरी पाहिजे, पैसा श्रीमंती इस्टेट सगळं बरोबरीत पाहिजे, त्याला मित्र म्हणतात. याचा दरिद्री कुठं मित्र असतो का? चल चालता हे. फार वाईट वाटलं द्रोणाचार्यांना. शेवटी तिकडून आले, घरी गेलेच नाही, हस्तिनापुराच्या दिशेने निघाले. नेमके पांडवांची कौरवांची विटी पडली होती विहिरीत. म्हणले बाळांनो काय झालं? म्हणले विटी विहिरीत पडली. तुमच्याकडे धनुष्य आहे का? म्हणले आहे, घेऊन येतो. एकाने धनुष्य आणलं, विटी विहिरीतून वर उडवली. म्हणले तुम्ही कोणाचे? ओळख झाली, हे कौरव पांडव आहे, राजाची मुलं आहेत. म्हणले गुरुजी चला आमच्या बरोबर, आमच्या बरोबरच राहा, आम्हाला शिकवा. त्यांना तेच पाहिजे होतं. कौरव पांडवांबरोबर हस्तिनापूरमध्ये आले. भीष्माचार्यांची ओळख करून दिली मुलांनी. भीष्माचार्य म्हणले तुम्ही काय करता? म्हणले मी ब्राह्मण आहे, विद्यादान करतो, शस्त्रास्त्र युद्ध मला येते. मग बरं झालं आम्हाला गुरु मिळाला आमच्या मुलांना. कौरव पांडवांना एवढं शिकवलं एवढं शिकवलं, त्यांच्याबरोबर अश्वत्थामा होता. अश्वत्थामा आणि अर्जुन आवडीचा शिष्य झाला. कारण एका झाडावर कृत्रिम पोपट ठेवला होता. दुर्योधनाने विचारलं काय दिसतं? म्हणले झाडाची पानं दिसतात. दुसऱ्याला विचारलं, म्हणलं मला पोपट दिसतोय. परीक्षा अशी होती का पोपटाचा नेमका डावा डोळा फोडायचा होता. फक्त अर्जुन म्हणला मला पोपटाचा डोळा दिसतोय फक्त. त्या अर्जुनाने बरोबर डोळा उडवला. तेव्हापासून द्रोणाचार्यांनी अर्जुनाला आणि अश्वत्थाम्याला जी विद्या दिले ती कोणालाच नाही. ब्रह्मास्त्र दिलं अश्वत्थाम्याला आणि अर्जुनाला. कधी दिला? अर्जुनाला आणि ब्रह्म अश्वत्थाम्याला मोठ्या तोंडाची भांडी, स्नान झालं का भरून आणायची आश्रमात. बाकीच्यांना छोट्या तोंडाची भांडी, ते बुडबुड बुडबुड करीत वेळ लागायचे. हे दोघे पुढे यायचे, पुढे आले का त्यांना तेवढ्या वेळात ब्रह्मास्त्र शिकवायचे. अर्जुनाला धनुर्धर बनवायचा आणि मायेपोटी अश्वत्थाम्याला मोठा वीर बनवायचा. म्हणून दोघांना जी विद्या दिली ती बाकीच्यांना नाही दिली. एक दिवस परीक्षा घ्यायची, सर्व मुलांची परीक्षा घ्यायची. आंघोळीला गेल्या सकाळी प्रत्येकाजवळ पाण्याचा माठ भरून आणायला. सगळ्या मुलांची आंघोळ झाली, कपडे घालत असताना गुरुजी गेले आंघोळीला. गुरुजींनी मायेचा मगर बनवला आणि मुलांना आवाज दिला, अरे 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 मगराने माझा पाय धरला, मगराने माझा पाय धरला.
धनुष्य आणायला काही पळाली, काही मगर खाईन म्हणून दुर्योधनासारखी पळून गेली घरी. अर्जुनाने असा बाण मारला, असा बाण मारला की त्या मगराला विजा नाही झाली पाहिजे आणि गुरुजींच्या पायाला लागलं नाही पाहिजे. बरोबर मधोमध बाण टाकला, त्या मगराचं तोंड आ करूनच राहिलं, पाय सुटला. त्यावेळेला द्रोणाचार्यांना आठवण झाली, ज्या माझ्या मित्राने माझा अपमान केलाय त्याचा बदला घेण्याकरता माझे विद्यार्थी तयार झाले. सर्व मुलांना बरोबर घेतला. कौरव पांडव, हे बा मुलांनो, लहानपणीचा माझा मित्र द्रुपद आहे, परंतु त्याने माझा अपमान केलाय. त्या अपमानाच्या बदल्याने मी आतापर्यंत चिंताग्नीत पेटतोय, जळतोय. कोण माझ्या मित्राचा बदला घेईल? कोण माझ्या अपमानाचा बदला घेईल? दुर्योधन म्हणला, मी आहे, मी मी बदला घेऊन येतो, जिवंत घेऊन येतो, द्रुपद राजाला पकडून आणतो. गुरुजी म्हणले, नको नको, तुझं काम नाही. नाही नाही गुरुजी, मला एक संधी तर द्या. अर्जुन काय बोललं नाही बरं. ज्ञानी माणूस जास्त बोलत नाही, तो हुरळून जात नाही. दुर्योधन गेला सैन्य घेऊन, द्रुपदाकडून पराजित होऊन आला. दुर्योधना काय झालं? दुर्योधन बोलायलाच तयार नाही. मग अर्जुन म्हणला, गुरुजी माझ्यावर सोपवते. अर्जुन एकटा गेला, द्रुपदाचं पूर्ण सैन्य जिंकलं आणि रथाला बांधून द्रुपद राजा आणला. गुरुजी तुमच्या अपमानाचा बदला काय घ्यायचा तो घ्या. पूर्ण द्रुपद राजाचं सैन्य जिंकलंय, जिंकलंय. मग गुरुजी आले, द्रोणाचार्य आले, मित्रा आता तू राजा नाही राहिला, राजा मी आहे, तरी पण माझा मित्र येतो, मग अर्ध राज्य तुला देतोय आणि अर्ध माझ्याकडे होते. आता बरोबरी झाली का? आता बरोबरी म्हणत होता ना, आता तू मी बरोबर आहे, चल जरा आलिंगन दे. भगवान कृष्ण सांगतोय आलिंगन दे, ज्ञानोबाराय सांगतात आलिंगन दे, तेव्हा सारखं ज्ञान तयार होईल आणि सारखा शक्तिपात होईल. हृदया हृदय एक झाले, ये हृदयचे ते हृदय घातले, द्वैत न मोडिता केले आपणा ऐशी अर्जुना, हे आलिंगन दे. आता ते द्यायलाच पाहिजे ना, कारण पूर्ण जिंकले राज्य. येऊन भेटला द्रुपद राजा भेटला, पण त्याचं तोंड तिकडं, गुरुजींचं तोंड इकडं. आलिंगन दिल्यानंतर त्यावेळेला दात होट खात होता, म्हटलं आलिंगन दिलंय नाविलाजाने, पण याचा बदला तुझ्या घेतल्याशिवाय राहणार नाही, असा दात होत खात होता द्रुपद. शेवटी राजा आता तू मी बरोबरीत आहे, आता मित्रता मानतो ना.
हा आता मानतो, बळच बोलला, म्हणत नाही पण बळच बोलला, नाहीतरी आपण हरलेलो आहे. द्रुपद राजा सगळं राज्य तूच कर, पण अर्ध माझं असं मनात ठेव. जसं जनक राजा आणि ताम्रध्वज युद्ध झालं, जनक राजा हरला, ताम्रध्वजाने गुढ्या उभ्या केल्या आणि जनकाने गुढ्या उभ्या केल्या. नारद मुनी वरून आला अंतरातून, म्हणले जिंकलंय तरी कोण नक्की? दोघांनी गुढ्या उभ्या केल्या. ताम्रध्वजाला विचारलं कोण रे जिंकला? म्हटलं मी जिंकलोय. आता जनकाचं राज्य नाही राहील. जनकाकडे येऊन नारद मुनी म्हणतात राजा कोण जिंकला? नाही म्हणला तोच जिंकलाय, तोच जिंकला. आणि मग तुम्ही या गुढ्या उभ्या केल्या. म्हणलं अरे बरं झालं, राज्य करायचं म्हणजे सोपं नाही. भूकंप झाला, ऍक्सिडेंट झाला, जल प्रवाह झाला, द्या भरपाई, सोयाबीन वाहून गेलं, हा सगळे शेती गेले बुडून, कापूस भिजला, कापसाच्या वाती झाल्या, राजाला सुख नाही. तेव्हा मी म्हणलं बरी बियात गेली, जनक राजा म्हणतो. आणि मग जनक राजाकडून ताम्रध्वजाकडे जेव्हा गेला नारद मुनी, अरे राजा, अरे त्याने गुढ्या उभ्या केल्या म्हणून त्याच्याकडे गेलो, तू का गुढ्या उभ्या केल्या? तर तो म्हणला अरे राज्य करायचं सोपं आहे का कलियुगात? तेव्हा मी हारलो तेच बरं झालं म्हणून मी गुढ्या उभे केल्या. ताम्रध्वज म्हणला एक राज्यामध्ये एवढा त्रास झाला म्हणून मी जिंकलो तर तो गुढ्या उभ्या करतोय आनंदाच्या, आणि मी दोन राज्य चालवायची एवढं सोपं आहे का? त्याने दोन्ही राज्य जनकाच्या गळ्यात घातले. तेव्हापासून जनकाला माहिती होतं हे राज्य माझं नाही, चालवायला घेतले. म्हणून तुका म्हणे राज्य करिता जनका एक पाव अग्नी माझी जळे, म्हणजे माझं काही नाही. देव काळाचे धनकुबेराचे ते मनुष्याचे काय आहे, ही दोन्ही राज्य दुसऱ्याचे आहे. म्हणून जनक राजा असा विधेय अवस्थेत राहत होता, म्हणून विधेयपूर. तस द्रुपद राजा निघून गेला, पण दात ओठ खावात गेला आणि यज्ञाला सुरुवात केली. यज्ञामध्ये ऋषींना सांगितलं, मला यातून एक कन्या पाहिजे, एक मुलगा पाहिजे. तो मुलगा असा असावा द्रोणाचार्यांचा वध करणारा असावा. त्याच्याबरोबर शिखंडी आलो. द्रौपदी अग्नीतून आले, धृष्टद्युम्न अग्नीतून आला आणि त्यांच्याबरोबर शिखंडी आला. तो गंधर्व होता.
त्या धृष्टद्युम्नाला असं शिक्षण दिलं, असं शिक्षण दिलं की माझा बदला घेणारा तो मुलगा असावा. आणि मग महाभारताच्या युद्धामध्ये द्रोणाचार्य काय ऐकत नाही आणि म्हणून धर्मराजाला खोटं बोलायला सांगतोय, कृष्णा जर तू खोटा नाही बोलला तर अर्जुन जगत नाही. मला मी खोटं बोलणार नाही, राज्य तर जाऊ दे पण अर्जुनच जगत नाही. अरे नको पूर्ण खोटं बोलू, अर्ध तर बोल. मग बोलला नरोर कुंजरवा, भीमाला सांगितलं गदेने या अश्वत्थामे नावे हत्तीचं मस्तक फोडून टाक. आणि आज कर म्हणता अश्वत्थामा पडला, अश्वत्थामा पडला. आवाज आल्याबरोबर द्रोणाचार्यांचा युद्धाचा मोसम कट झाला. आणि खरं बोलणारा फक्त एकच धर्मराजा आहे, त्यालाच विचारायला गेला, का रे धर्मा, एवढ्या महाभारताच्या युद्धात तूच एकदा खरं बोलणार आहे, अश्वत्थामा पडला काय रे खरोखर? म्हणला गुरुजी अश्वत्थामा पडला. आणि नरोर कुंजरवा हळूच बोलला, अश्वत्थामा पडला. युद्ध बंद केलं आणि मौन धरून डोळे झाकून बसला असताना धृष्टद्युम्नाने द्रोणाचार्यांचा शिर उडवला. हा बदला यांनी त्याचा घेतला आणि त्यांनी याचा बदला घेतला, म्हणून वैर फार वाईट आहे. असा द्रोणाचार्यांचा अपमान त्यांनी केला, त्यांनी त्याचा केला आणि त्याने द्रोणाचार्यांना संपवलं. हे युद्धाचं शत्रुत्व तयार झालं. आणि म्हणून युद्ध वाईट आहे, युद्ध वाईट आहे हे पहिल्यापासून भगवान कृष्ण सांगत होते, युद्ध वाईट आहे, परंतु कोणी काय ऐकलं नाही. आणि म्हणून त्याचा परिणाम अठरा अक्षणी सैन्य संपलं. फक्त पांडवांचे सात, पाच पांडव, कृष्णा आणि सात्यकी राहिले. कौरवांचे फक्त तिघेच राहिले. अश्वत्थामा चिरंजीव आहे, अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांच विभीषणा कृपा परशुरामश्च सप्तैते चिरंजीव. म्हणजे फक्त अश्वत्थामा राहिला, कृपाचार्य मामा राहिला आणि कृतवर्मा राहिला. अठरा अक्षणी सैन्याचा नाश झाला. कशामुळं? शत्रुत्व, वैर आणि अहंकार. अशा प्रकारच्या द्रुपद राजाने द्रोणाचार्यांचा जो अपमान केला त्या अपमानाचा बदला एकमेकांना घेत असताना दोघेही संपले. द्रुपद राजा सुद्धा युद्धात संपला आणि द्रोणाचार्य सुद्धा युद्धात संपले. द्रुपद राजा एकटा संपला नाही, सर्व आपल्या मुलांसहित संपला.
द्रोणाचार्य एकटा संपला नाही, आपल्या मुलाला तो आयुष्याचा अपमान सहन करायला लागला. आजही अश्वत्थामा जिवंत आहे, तापीच्या नर्मदेच्या किनाऱ्यावर फिरतोय, कपाळातला मणी काढून घेतला भगवान कृष्णाने, त्यातून पू वाहतोय, डोक्याची आग होते. आणि म्हणून जो तेल मागतो डोक्याला लावायला तो अश्वत्थामा आहे. बऱ्याच लोकांना भेटलेला आहे तो. आणि म्हणून अशा प्रकारचा हा द्रुपद राजाचा, द्रुपद राजाने द्रोणाचार्यांचा अपमान केला. ही कथा या ठिकाणी विश्राम घेते.